भंडारा जिल्ह्यात आज आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याच्या मागणीसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्यालय भंडारा येथे निवेदन दिले. मागील तीन महिन्यापासून मानधन न मिळाल्यामुळे आणि इतर प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्यामुळे त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांनी प्रशासनाला इशारा दिला की जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन केले जाईल. मागण्यांच्या समर्थनार्थ केलेल्या या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव येईल का हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे. जाणून घेऊयात नेमक्या काय मागण्या आहेत आशा वर्कर्सच्या.
आहे. आज आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना विधवा, घटस्फोटी, एकल महिला ह्या ज्या आहेत यांना प्रथम प्राधान्य देत आहे. मग त्यांना प्राधान्य देऊन सुद्धा चार चार महिने अगर पगार त्यांचे होत नसतील तर त्यांनी आपले लेकरं उपाशी मारावे का? सरकारला या गोष्टीचा विचार नाही येत. नवीन नवीन योजना काढायला त्यांना सुचतात. कशासाठी? आपलं मतदान घेण्यासाठी. आणि जे लोक आपल्या गाव स्तरावर जे लोक काम करत आहेत त्या लोकांना त्यांच्या कामाचा पैसा मिळत नाही. हे सरकारची सर्वात मोठी कमजोरी आहे. म्हणून सरकारने आमच्या कामाचा पैसा आम्हाला आमचा निधी द्यावा. बस आमची आजच्या प्रसंगी हीच इच्छा आहे. धन्यवाद.
चार महिने झाले आमच्या आशाचे पेमेंट झालेले नाही आहेत. आशा खूप पैशाच्या अभावी त्रस्त झालेले आहेत. आता मुलांचे शिक्षण वगैरे चालू झालेले आहेत. रोज गावामध्ये पंचवीस घरांना भेटी देतात, दुसरी मजुरी कोणतीच करू शकत नाही आणि त्यांचं पेमेंट चार महिन्यापासून झालेलं नाही आहे. तर त्यांनी खावावं काय, काम करावा की मुलांना शिक्षण द्यावं, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. सरकारनं आमची काहीच काळजी वाटत नाही आहे. आम्हाला जो पगार लागू केला तो पण दिलेला नाही, पण आम्ही जो रोजचा काम करतो त्या कामाचे पण आम्हाला पैसे देत नाही आहे. तर आम्ही आशांनी करावाची काय करायचं? आणि नवीन नवीन योजना काढत आहेत. आता लाडकी बहीण सर्व कार्य करणारे किंवा राजकारणी लोकांचे सर्व लक्ष लाडक्या बहिणीवर वेध वेधलेलं आहे. मग आम्ही लाडकी बहीण ते आहे तर आशा वर्कर कोणती बहीण आहे याच्याकडे लक्ष द्यावे. आज दीड हजार रुपये महिन्यासाठी सर्वजण त्या कामावर लक्ष वेधून घेत आहेत. आता पुढे चुनाव येत आहे आणि चुनावाच्या अभावी ते त्यांच्याकडे लक्ष देत आहे. आम्ही पुराणे झाले म्हणून आम्हाला काही मानधनही नको आणि आमच्या कामाकडे काम करून घेणे फक्त हे त्यांचा उद्देश आहे.
टीएचओ सरांना, डीएचओ सरांना आणि सीओ सरांना थकीत मानधनाविषयी निवेदन देण्याकरिता आम्ही जिल्हा परिषद भंडाऱ्याला आलेले आहोत. सर्व आशा आम्हाला हे म्हणायचं आहे, तीन तीन चार चार महिने जर शासन आम्हाला मानधन देत नसेल तर आम्ही उपाशी राहून काम करायचं का? सरकार तूप तुपाशी ना आशा उपाशी. जर शासकीय शासकीय योजना गव्हर्नमेंट घरोघरी पोहोचवते, त्याही योजना आशा घरोघरी पोहोचवते. आणि आज अशी परिस्थिती आलेली आहे की आमच्या आशा वर्करांना मुलाबाळाचे शिक्षण थांबवावं लागलेलं आहे. कशाने ऍडमिशन करतील, कशाने आपले शेतवावराचे कामं करतील? हे काय चाललंय शासनाच्या? आम्हाला नुसता भूलथापा देते का? जर आज आता आम्ही हा निवेदन दिल्यावर जर सरकारने विचार नाही केला तर आम्ही आता तीव्र आंदोलन.